सुरण बटाटा थाळी, खिचडी वरतून तूप घातलेली आणि सॅलड. सुरण बटाटाची भाजी अगदी मटणासारखी होते, खायला तेवढीच चविष्ट लागते. तर ही भाजी कशी बनवायची, चला तर मग आपण जाणून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो सुरण आणि 2 मोठे बटाटे घेतले आहेत. बटाटे आणि सुरणचे साल काढून स्वच्छ धुवून अशा प्रकारे चौकोनी तुकडे करून घेतले. आता या पाण्यामध्ये 3 कांद्याच्या फोडी करून पाण्यात घालून 2 ते 3 उकळी येऊन द्यायची. त्याच्याबरोबर एक टॅमॅटोसुद्धा घालून घ्यायचा. नंतर चाळणीत काढून पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे आणि टॅमॅटोचे साल काढून टाकायचे. थंड करण्यासाठी पंख्याखाली ठेवून द्यायचे थोडा वेळ. कांदा आणि टॅमॅटो पाण्यात उकळल्यामुळे कच्चेपणा निघून जातो. आता याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालून घेतली, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचे आहे. इथे मी चॉपरमध्ये 2 कांदे फोडणीसाठी बारीक चिरून घेतली आणि जो कांदा, टॅमॅटो आणि हिरव्या मिरच्या, आलं, लसूण याची अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची. या मसाल्यामुळे सुरण आणि बटाट्याला चव खूप छान येते, अगदी मटणासारखे कालवण लागते. आता गॅस पेटवून कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तेल घालून घ्यायचे आहे, कारण मसाला आपल्याला त्याच्यामध्ये चांगला तेलात परतून घ्यायचा. कांदा घालून घ्यायचा पहिला फोडणीचा. कांदा घातल्यानंतर चांगला लालसर रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर रंगाचा झाला का त्याच्यामध्ये लगेच कढीपत्ता हाताने तुकडे करून फोडणीसाठी घालून घ्यायचा आहे. फोडणी झाल्याबरोबर लगेच सुरण आणि बटाटे घालून घ्यायचे आणि चांगले असे खालीवर करून तेलात परतून घ्यायचे आहे. 1 चमचा हळद घालून घ्यायची, चिमटीभर हिंग घालून घ्यायचे आणि चांगले परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे आहे. याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचे.
पाणी घातल्यामुळे सुरण आणि बटाटा चांगला शिजवून निघेल. घशाला खाज नको यायला म्हणून 3-4 तुकडे कोकम घालून घ्यायचा. त्याच्याबरोबर थोडासा गूळ घालून घ्यायचा, चवीपुरता गूळ घालायचा, चव खूप छान लागते. आता याच्यावरती 5 ते 6 मिनिटे झाकण ठेवून सुरण आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडी मीडियमच्या वरती करायची. आता आपण झाकण काढून बघूया. पाणी बघा आटून गेले आहे, थोडेसे पाणी शिल्लक राहिले. आता याच्यामध्ये मी माझा घरचा मालवणी मसाला 2 चमचे घालून घेते. तुमच्याकडे जर का जो मसाला अवेलेबल असेल तो घाला, काळा मसाला घातला तरी चालेल. आपल्या घरच्या मसाल्यामध्ये धने, गरम मसाले हे सर्व साहित्य असल्यामुळे ते मसाले याच्यात नाही घातले तरी चालतात. आता याच्यामध्ये हिरवे वाटण घालून घेतले. हिरवे वाटण घातल्यामुळे ग्रेव्हीचा रंग पूर्णपणे बदलून गेला आहे. याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे तुम्हाला वाटेल का भाजी गोड होईल, अजिबात नाही. गूळ घातला आहे असे कळतसुद्धा नाही. आता बटाटा आणि सुरण शिजले की ते आपण चेक करून बघूया. बटाटा बघा किती छान शिजून झाला आहे. सुरणसुद्धा खूप चांगले शिजून झाले. आता आपण हाताने चेक करून बघूया. सुरण बघा कसे परफेक्ट शिजून झाले आहे. जरासुद्धा बटाटा आणि सुरणचा गाळ नाही झाला. बटाटा आणि सुरण अशा मोकळ्या भांड्यामध्येच शिजून घ्यायचा, कुकरमध्ये शिजवू नका, गाळ होतो. आणि बटाट्याची ग्रेव्ही करायची होती म्हणून मी पाणी घालून घेतले, पण पाणी न घालतासुद्धा सुरण बटाटा भाजी सुकीसुद्धा खूप छान होते. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. या मसाल्यामध्ये सुरण बटाटा ग्रेव्ही करून बघा तुम्ही, अगदी मटणासारखे लागते कालवण याचे. रस्सा ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागतो. इथे मी खिचडीचा भात केला आहे, त्याच्यावरून 1 चमचा साजूक तूप सोडून द्यायचे, खायला खूप छान लागतो. आणि कापून घेतलेले बीट, सफेद कांदा, त्याच्याबरोबर काकडी, आणि चपाती, त्याच्याबरोबर अर्ध्या लिंबाची खाप. कसा वाटला संध्याकाळचा जेवणाचा बेत? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.